आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पोवार यांच्या निवासस्थानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार. शेतकऱ्यांच्या विविध समस्या घेऊन मुख्यमंत्र्यांशी घेतलेल्या भेटीनंतर कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पोवार यांच्या निवासस्थानी कर्नाटक राज्याचे रयत संघटना राज्य अध्यक्ष चुनाप्पा पुजारी बच्चे स्वामी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन कोणत्या प्रकारे करायचे, अशा विविध शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण आंदोलन कोणत्या पद्धतीनं करायचं त्या संबंधित या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी राजू पवार यांनी माध्यमांशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी बच्चे स्वामी, सुभाष शिरगुर, बाळकृष्ण चेंडके, संदीप जोकी, सुनील पाटील उपस्थित होते.
काल आपण शेतकऱ्यांच्या विविध समस्या घेऊन हजारो शेतकरी बांधवांसह बेळगावला मोर्चेला गेलेला होता, तर नेमकं तिथं काय घडलं, काय मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झाली का आणि मुख्यमंत्र्यांनी आपणास काय ग्वाही दिली?
हजारोंच्या संख्येनं शेतकरी तिथे गेले होते. ऊस दराला सर्वसाधारण आपल्याला सहा हजार एक टनाला मागणी आहे, चार हजार कारखानदारांनी द्यायला पाहिजेत आणि दोन हजार सरकारने द्यायला पाहिजे. कारण बाय प्रोडक्शनमधनं जे काय सरकारला टॅक्स जातोय त्यातनं आम्ही दोन हजार मागणी केली होती. साखर मंत्री येऊन आमच्या आंदोलनस्थळी भेट दिली, मात्र सकारात्मक असं काही चर्चा झाली नाही. फक्त मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन करूया करूया करूया. कुठलंच शेतकऱ्यांच्यासाठी ज्या आमच्या मागण्या होत्या, बारा तास लाईट पाहिजे, निदान सांगायला पाहिजे होते एक दहा तास देतो, आठ तास देतो, असं काहीतरी सांगायला होतं, ते पण सांगितलं नाही. आणि जी आमची दोन हजारची मागणी आहे, दोन दिवसात विचार करतो आणि सांगतो, तर आमची अपेक्षा होती की काय नाही निदान एक चारशे पाचशे रुपये तरी एक टनाला घोषणा करतील अशी अपेक्षा होती. त्याच्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा हिरमोड झालेला आहे. आणि हे आताचं जे काही सरकार आहे, कुठल्याच शेतकऱ्यांच्यासाठी जे काही योजना सांगितल्या निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी कुठलंच काही केलेलं नाही. ह्याही सरकारनं केलेलं नाही, केंद्र सरकारनं आणि भाजप सरकारनं. आतापर्यंतचे जे जे काही सरकार आहे, ज्यावेळी भारत स्वतंत्र होऊन आमचा अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, मात्र सत शेतकऱ्यांच्या बाजूनं कुठलंच सरकार नाही. त्याच्यामुळं सरकार सगळं सरकार आहे ते फक्त मतं घेऊपर्यंत गोड बोलते. शेतकऱ्यांनी आमची मागणी आहे की साठ वर्ष वय झाल्यानंतर पाच हजार पेन्शन लागू करावी, वीज बारा तास द्यावी, शेतकऱ्याचं कर्ज उतारा कोरा करावं, स्वामीनाथन आयोग लागू करा म्हणून मागणी आहे. एवढंच नव्हं, आता जे कामगार जे ऊस तोडणीसाठी जे काही ट्रॅक्टरवाले कामगार तोडणीवाले पैसे घ्यायल्यात त्यांना आम्ही पैसे घेऊ नका म्हणून सांगावले. शेतकऱ्यांना अडचणीत आहे, त्रासात आहे, त्या कामगारांच्यासाठी सुद्धा शेतकरी कार्ड म्हणजे जे असंघटित कामगार आहेत, मग ते लेबर कुठलेही कामगार असू दे, शेतकरी कामगार असू दे, रिक्षा रिक्षावाला, टॅक्सीवाला, गवंडी असू दे, सुतार असू दे, बरेच जे असंघटित कामगार आहेत त्यांना सुद्धा पेन्शन लागू करा किंवा किसान कार्ड द्या, सरकारमार्फत त्यांना योजना द्या, अशी बऱ्याच मागण्या आम्ही सरकारकडे केलेल्या आहेत. मात्र हे सरकार फक्त ठराविक एक श्रीमंत लोकांच्यासाठी चाललेलं सरकार आहे. अदानी, अंबानी, विजय मल्ल्या आणि ठराविक जे कारखानदार उद्योगपती आहेत. आज मला सांगा, इंडस्ट्रियल एरियामध्ये चोवीस तास लाईट आहे आणि शेतकऱ्याला सात तास, ती बी सात तास कंटिन्यू नाही, तीन तास येते आणि बंद होते. अशी आमच्या सरकारकडे मागणी आहेत. मात्र सरकार विचार करतो, सांगतो आज करूया उद्या करूया, आश्वासनावरच चाललेलं आहे. तेव्हा आमची अजून का सरकारला मागणी आहे की आम्ही जे तुम्हाला सरकारकडे काय मागण्या केलेल्या आहेत, सरकार म्हणजे आमचंच आहे, आम्हीच टॅक्स भरतोय, आम्ही काय सरकारकडे भीक मागत नाही. मात्र सरकारनं आत्ताच्या सुद्धा आम्हाला काल जे काय सांगितलेलं आहे, ठोस निर्णय कुठला झालेला नाही. मात्र आम्हाला जोपर्यंत ठोस निर्णय होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन काय मागे घेणार नाही. कालच आमची मिटिंग झाली आहे, इथंच आमचे राज्याध्यक्ष ते आले होते. इथून पुढच्या काळात सुद्धा तीव्र प्रकारचं आम्ही रयत संघटनेच्या वतीनं आंदोलन छेडू आणि शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमची जी मागणी आहे, हा उत्तर कर्नाटक हा ऊसाचा भाग आहे आणि कारखानदार तर काय तीन हजारच्या वर जायला तयार नाहीत. आमचं एवढं तर मागणं होतं, किमान बॉर्डरचे महाराष्ट्राचे जे काय साखर कारखाने द्यायला लागल्यात त्याप्रमाणे तर या बॉर्डरवरच्या साखर कारखान्यांना महा कर्नाटकच्या ऊस द्यायला सा दर द्यायला आदेश द्या, ते पण काय केलेलं नाही. म्हणून आमची मागणी सरकारकडे आहे की तुम्ही टॅक्स जातोय त्या टॅक्समधनं दोन हजार, निदान आमची अपेक्षा होती काल एक पाचशे चारशे रुपये तरी सरकार एक टनाला दर डिक्लेअर करेल, मात्र तसं काही केलेलं नाही. मात्र आम्ही एक दोन दिवस वाट बघणार नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये कर्नाटक राज्य रयत संघटना तीव्र प्रकारचं आंदोलन करू आणि लवकरात लवकर सरकारने याचा गांभीर्याने विचार केला. ನಾವು ನಿನ್ನೆ ಹದಿನಾಲ್ಕು ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲ ರೈತ ಸಂಘದ ರೈತರು ಬಾಂಧವರೇ ಎಲ್ಲ ನಾವು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಬೆಳಗಾವಿ ಅಧಿವೇಶನ ಹೋಗಿದ್ವಿ. ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸಕ್ಕರೆ ಮಂತ್ರಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ನಮ್ಮ ವೇದಿಕೆ ಮ್ಯಾಗ ಬಂದು ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ರೀ. ಅರ್ಧ ತಾಸು ಮಾತಾಡಿದೆ ಮತ್ತು ಏನು ಠೋಸ್ ನಿರ್ಣಯ ಆಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮದು ಬೇಡಿಕೆ ಏನಾಯ್ತು ರೀ, ಒಟ್ಟು ಕಾರ್ಖಾನೆಂದು ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ಪ್ರತಿ ಟನ್ಗೆ ಕೊಡಲೇಬೇಕು, ಎರಡು ಸಾವಿರ ಸರ್ಕಾರ ಕೊಡಲೇಬೇಕು. ಎರಡು ಸಾವಿರ ಸರ್ಕಾರ ಯಾಕೆ ಕೊಡಲೇಬೇಕಂದ್ರೆ ಏನು ನಮ್ಮದು ಬಾಯ್ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ದಿಂದ ಏನು ಎಥೆನಾಲ್, ಡಿಸ್ಲರಿ, ಬಿಸ್ಲೆರಿ, ಮೊಲ್ಯಾಸಿಸ್, ಬಗ್ಯಾಸ್, ಸ್ಪಿರಿಟ್ ಏದಿಂದು ಐದು ಸಾವಿರದಿಂದ ಆರು ಸಾವಿರ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಹೋಗ್ತೈತಿ. ಈ ಟ್ಯಾಕ್ಸ್ದಿಂದ ನಮಗೂ ಎರಡು ಸಾವಿರ ಪ್ರತಿ ಟನ್ಗೆ ರೈತರು ಕೊಡಲೇಬೇಕಂತ ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆ ಇತ್ತು. ಮತ್ತು ಏನಾಗಿತ್ತು, ನಿನ್ನೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಜೊತೆ ಮೀಟಿಂಗ್ ನಮ್ಮದು ರೈತ ಸಂಘದ ಮೇನ್ ಮೇನ್ ನಾವು ರೈತ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ ಚುನ್ನಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಇರಲಿ, ಪಂಚಸ್ವಾಮಿ ಇರಲಿ, ಮೇನ್ ಮೇನ್ ಲೀಡರ್ಗಳು ನಾನು ಇದ್ದೆ. ಮೀಟಿಂಗ್ ಆಗಿತ್ತು, ಅರ್ಧ ತಾಸು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಜೊತೆ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ವು ಏನು ಸರ್ಕಾರ ರೈತರ ಪರವಾಗಿ ಯಾವ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಇರಲಿ, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಇರಲಿ, ಬಿ ಜೆ ಪಿ ಇರಲಿ, ಜೆ ಡಿ ಎಸ್ ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಇದ್ದರು ರೈತದ್ದು ವಿರೋಧ ಇದ್ದು. ಯಾಕೆ ರೈತ ವಿರೋಧ ಅಂತಾರೆ, ಏನೇನು ಕಾನೂನು ತಂದೇನಂದ್ರೆ ವಕ್ಫ್ ಇರಲಿ, ರೈತ ವಿರೋಧ ಕಾನೂನು ಐತಿ, ಈ ಕಾನೂನು ವಾಪಸ್ ತಗೋಬೇಕು. ಭಾಳ ಸಾವಿರಾರು ರೈತರದ್ದು ಸಮಸ್ಯೆ, ನಮಗೂ ಕರೆಂಟ್ ಬೇಕು. ಹದಿನಾ ಹನ್ನೆರಡು ತೋರ ಹನ್ನೊಂದು ಹನ್ನೊಂದು ತಾಸು ನಮಗೂ ಕರೆಂಟ್ ಬೇಕು. ಏಳು ತಾಸು ಕರೆಂಟ್ ಕೊಡ್ತಾರೋ ಮತ್ತು ಮೂರು ತಾಸು ಬರ್ತಾರೋ, ನಾಲ್ಕು ತಾಸು ಬರ್ತಾರೋ. ಮತ್ತು ಇದು ರೈತರಿಗೂ ಭಾಳ ತ್ರಾಸಿದ್ದು. ಮತ್ತು ಅರವತ್ತು ವರ್ಷ ಅರವತ್ತು ವಯಸ್ಸು ಆಗಿದ ನಂತರ ಐದು ಸಾವಿರ ನಮಗೂ ರೈತರಿಗೂ ಪೆನ್ಷನ್ ಮಾಡಲೇಬೇಕು. ಭಾಳ ಸಮಸ್ಯೆ ಐತು. ನಾವು ಎಷ್ಟು ಬೇಡಿಕೆ ಆಯಿತು ನಾವು ಹಾಕಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ನಾವು ರೈತ ಪರವಾಗಿ ಯಾರು ಠೋಸ್ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿಲ್ಲ. ಎರಡು ದಿವಸ ನಾಳೆ ನಾಡ್ದು ಅಧಿವೇಶನ ಚಾಲೂ ಆಯಿತು, ನಾವು ಅದೇ ನೋಡ್ತೀರಿ. ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಏನು ಅಪೇಕ್ಷೆ ಇದೆ, ನಾವು ಎರಡು ಸಾವಿರ ಬೇಡಿಕೆ ಮಾ ಹಾಕಿದ್ದೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ಐದುನೂರದು ನಾವು ರೈಸ್ ರೈತರಿಗೆ ಸರ್ಕಾರ ಕೊಡಲೇಬೇಕಾಯ್ತು, ನಮ್ಮದು ಇಚ್ಛೆ ಆಯಿತು. ಮತ್ತು ಏನು ಸರ್ಕಾರ ಠೋಸ್ ನಿರ್ಣಯ ಅರ್ಧ ತಾಸು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಜೊತೆ ಮೀಟಿಂಗ್ ಆಯಿತು. ಮತ್ತು ಏನು ಠೋಸ್ ಯಾರು ನೋಡ್ರಿ, ಶುಗರ್ ಸಕ್ಕರೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರು ಏನು ಎಲ್ಲ ರೈತರ ಮುಂದೆ ಏನು ಮಾತಾಡ್ತಾರೋ, ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಶುಗರ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಯಿತು, ಆ ಇವು ತಪ್ಪು ಮಾಡ್ಯಾರಂತು ನೋಡ್ರಿ. ತಪ್ಪು ಏನು ತಪ್ಪು ಮಾಡ್ಯಾರೋ, ರೈತರದ್ದು ಲಾಭ ಮಾಡ್ಯಾರಂದು ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ತಪ್ಪು ಮಾಡ್ಯಾರೋ, ಏನು ತಪ್ಪು ಮಾಡಿಲ್ಲ, ರೈತರಿಗೂ ಉದ್ಧಾರ ಪರವಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ರೀ. ಮತ್ತು ಈ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅಂತಾರು ತಪ್ಪು ಮಾಡ್ಯಾರಂತ. ಮತ್ತು ರೈತರಿಗೂ ಏನು ಕೊಡೋದು ಇಚ್ಛೆ ಇದ್ರೂ ಇಲ್ಲ. ನಾವೇನು ಕೇಳ್ತಾರೋ ಇವತ್ತು ನಾ ನೋಡ್ತಾನೆ ರೀ, ಇಲ್ಲ ಅಂತ ನಮ್ಮ ರೈತರದ್ದು ಏನೇನು ಸಮಸ್ಯೆ ಆಯಿತು ನೀವು ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅಂತ ನಾವು ರೈತರು ರೈತರ ಸಂಘಟ ರೈತ ಸಂಘಟನೆಯಿಂದ ನಾವು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೋ, ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾನು. ಯಾಕೆ ಉಗ್ರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೋ? ರೈತರ ಪರವಾಗಿ ಯಾರು ಕಾಳಜಿ ಮಾಡೋರು ಇದ್ರಾನಿ ಇಲ್ಲೋ, ಎಲ್ಲ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತಾರೋ. ನೀವು ಇಲೆಕ್ಷನ್ ಪರ ಇಲೆಕ್ಷನ್ ಟೈಮ್ನಾಗ ಎಲ್ಲರೂ ನೀವು ಬಂದಿದ್ದೀವ್ರಿ, ನಮ್ಗೆ ಓಟ್ ಹಾಕ್ರಿ, ನಾವು ನೀವು ಓಟ್ ಬ ನಾವು ಆರ್ಸ್ ಬಂದ ನಂತರ ನೀವು ಎಲ್ಲ ಕರ್ಜ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಫ್ ಮಾಡ್ತಾರಂತ, ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡ್ತಾರಂತ. ಇಲ್ಲ, ಏನು ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿಲ್ಲ, ಏನು ಮಾಡಿಲ್ಲ ಸರ್ಕಾರ. ಇವೇ ಸರ್ಕಾರ ಆಯಿತು, ರೈತರ ವಿರುದ್ಧ ಸರ್ಕಾರ ಆಯಿತು. ಮತ್ತು ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ಸುತ್ತ ಯಾಕೆ ಸುಮ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ವಿರೋಧ ಪಕ್ಷ ಸುತ್ತ ಇವರು ವಿಧಾನಸೌಧ ಮೇಲೆ ರೈತರ ಬದಲು ಮಾತಾಡಬೇಕು. ಯಾವ ಕೇಂದ್ರ ಇರಲಿ ರಾಜ್ಯ ಇರಲಿ ಎಲ್ಲ ಒಳಗಿನೂ ಎಲ್ಲ ಒಂದಾಯಿತು. ಎಲ್ಲ ನಾವು ರೈತ ರೈತ ಸಂಘಟನಾ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಬೇಡಿಕೆ ಹಾಕಿದ್ದು ಎರಡು ಸ ಎರಡು ದಿವಸ ನೀವು ಇವ್ರಿಗೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಟೈಮ್ ಕೊಡ್ತೀವಿ. ಈ ಟೈಮ್ನಾಗ ನಮ್ಗೆ ಏನೇನು ಬೇಡಿಕೆ ಹಾಕಿದ್ರು ನಾವು ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಉಗ್ರ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೀವಿ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.